हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर हा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडासा लेटच अपलोड होतो आहे. तर लक्ष्मीपूजनच्या वेळ झाल्यानंतर आता इकडे कसं पाऊस चालू होता, त्यामुळं लवकरच अंधार पण पडला होता, कारण पाच वाजल्यापासूनच असं ना सगळीकडे अंधार अंधारच झाला होता, कारण आभाळ पण आलेलं होतं भरपूर असं. आणि केरळमध्ये सध्या आता भरपूर असा पाऊस चालू आहे. आता परतीचा पाऊस असतो, त्यामुळे जायच्या वेळी ना असं मोठं मोठं पाऊस पडतात. तर मग मी अशा छान अशा पणत्या लावून घेतल्या होत्या. तर पणत्या लावल्यानंतर खूप छान असं वाटत होतं. म्हणजे जेवढ्या जमतील तेवढ्या. आता बाहेर जास्त बाहेरच्या बाजूला लावता येत नव्हत्या, कारण पाऊस होता आणि वारं पण होतं जरासं. तर आतमध्ये जेवढ्या येतात पोर्चमध्ये लावतात तर तेवढ्या लावल्या होत्या. आणि लाईट बंद केल्यानंतर छान असं लुक दिसत होतं. म्हणजे जेवढा प्रयत्न केला होता की पणत्याच सगळीकडे लावायचा, लाईटिंग वगैरे मी जास्त कुठं लावलेली नव्हती. तर लक्ष्मीपूजन पण करून घेतलं. आता ह्याचा काय सगळा डिटेल व्हिडिओ मी शूट घेतला नव्हता, कारण याच्या अगोदर मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला होताच. तर लक्ष्मीपूजा पण अशी छान अशी मांडून घेतली, साधी सिंपल अशी, जास्त काही हे नव्हतं. तर समय दोन लावून घेतल्या होत्या, कलश स्थापना करून घेतली अगोदर. आता लक्ष्मी मातेचा फोटो आहे, तर फोटोला हार घालून घेतली पूजा करून. आता एका पानावरती गणपती बाप्पांची स्थापना केलेली होती, दुसऱ्या पानावरती कुबेर देवतांची आणि तिसऱ्या ह्याच्यावरती सुपारी स्वरूप, म्हणजे आपलं कुलदैवता स्वरूप म्हणून एक सुपारी मांडली होती. आता गणपती बाप्पांची पण मूर्ती नाही, त्यामुळं मग मी सगळ्या सुपारीच घेतल्या होत्या. तर जो काही फराळ बनवलेला होता तर त्याचा पण नैवेद्य दाखवून घेतला आणि लक्ष्मी माते पुढं विडा ठेवला होता. विडा आवर्जून ठेवावं म्हणतात. आणि फळामध्ये केळी होती, तर केळीचा पण नैवेद्य दाखवला. आज आता झाडूची पण पूजा केली जाते, तर तीही पूजा केली होती. तर आपल्या घरामध्ये काही पैसे सोनं असतील तर त्याची पूजा केली जाते. कॉईन असतील, चिल्लर, चिल्लरचा जास्त मान असतो, तर ते पण एका वाटीमध्ये असं मी पूजलं होतं. तर ही जी काही पूजा मांडलेली आहे, तर पूजा मांडून आरती वगैरे करून झाली की नंतर मग जे आपण पूजेमध्ये धन ठेवलेलं असतात ना, तर ते धन आणि तांदूळ, अक्षदा सर्व देवतांना, म्हणजे आपण जे काही मांडलेलं आहे ते सर्वांना ते वाहून घ्यायचं असतं. आता सप्तधान्य किंवा पाच धान्य ठेवली जातात. जे आता माझ्याकडे जेवढी होती तेवढी मी ठेवली होती. आणि लाह्या बत्ताशाचा पण नैवेद्य दाखवला जातो, पण आता इकडे काही बत्ताशा वगैरे भेटत नाहीत. तर आता म्हणजे मेवा होता, तर त्याचाही नैवेद्य दाखवून घेतला होता. तर अशा साध्या आणि सिंपल अशी पूजा मांडून घेतली. आता देवपूजा वगैरे हे सकाळीच करून घेतलं होतं. लक्ष्मीपूजन दिवशी किती जरी आवरलं तरी ना वेळ कुठं जातो ना समजतच नाही आहे. आणि रांगोळी तुळशी बसली थोडीशी फसकटली होती पावसामुळे.
तर मुलांचं फटाकड्या फोडायचं चालू होतं, तर थोडंसं असं फोटो पण काढलं प्रांजूचं आणि कृष्णाचं पण. तर छान वाटत होतं पण त्यांचा उजेड एवढा छान. आणि कसं आपण ज्या दुसऱ्या लाईटिंग लावतो त्याच्यापेक्षा ना पणत्या लावल्या ना एक वेगळीच एनर्जी येते. म्हणतात निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात. तर असा काही लुक होता लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आता ही छोटीशी फुलांची रांगोळी आतल्या बाजूलाच काढली होती, बाहेर तर काही पाऊसच होता त्यामुळं. आणि उंबरठ्याला हे मी सकाळीच हळदीचं लेपन ते करून घेतलं होतं. बऱ्यापैकी म्हणजे सकाळपासूनच सुरुवात केली होती, म्हणजे मग नंतर कसं आपलं व्यवस्थित असं लक्ष्मीपूजन पण होतं आणि थोडासा वेळ भेटतो मग आपल्याला पण, कारण त्या दिवशी भरपूर अशी कामं असतातच, नाही नाही म्हटलं तरी सगळी आवरावरी घरामध्ये, सगळी साफसफाई हे करून घेणं, रांगोळी, बाकीची देवपूजा, फराळाचं कसं अगोदर सगळं करून ठेवलं तर मग आपल्याला पण सोपं जातं. शक्यतो लक्ष्मीपूजन दिवशी काही फराळाचं करायचं नाही ठेवलेलंच बरं होतं. आता माझा चिवडा फक्त राहिला होता फोडणी द्यायचा. चिवड्याला जास्त काही वेळ लागत नाही, पण काय होतं आणायला थोडंसं लेट झालं होतं. इथं भेटत नाही. आता हा गावाकडून चिवडा आणलेला आहे. आता आपली एक मराठी फॅमिली आहेत कॅलिकटमध्ये, तर आपल्याला जे काही साहित्य भेटत नाही तर आपण ऑर्डर दिलं की ना ते पार्सल करतात तिथून आणि मग तिथून आपल्याला कॅलिकटमधून घेता येतं. तर त्यांनी छान अशी सोय केलेली आहे बघा, म्हणजे सगळं साहित्य उटणं वगैरे, मोती साबण, हे बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या केरळमध्ये भेटत नाहीत, तर मग त्या तिथून आपण ऑर्डर दिली की ते आणतात, मग आपल्याला कॅलिकटमधून जाऊन घेऊन यायला जमतं. तर मग फक्त चिवडा फोडणी घालायचा राहिला होता, तर मी हा सकाळी सगळी कामावरून झाले की म्हणजे तो फोडणी घालून घेतला. तर डाळ शेंग आता डाळ आणि शेंगदाणा थोडंसं जास्त घालते, कारण कृष्णाला ना चिवडा जास्त प्रमाणात आवडतो बाकी पदार्थांपेक्षा, आणि त्यातलं डाळ अगदीच जास्त खायला आवडतात डाळ आणि शेंगदाणा. तर मग डाळ तळून घेतला. अगोदर तो मक्याचा चिवडा आहे तो तळून घेतला. तो तळला की गरम आहे तोपर्यंतच त्याच्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे त्याला व्यवस्थित असं मीठ लागलं जातं. आणि नंतर मग डाळ तळून घेतला. आता तो चिवडा साईडलाच ठेवला होता मक्याचा, कारण काय होतं अगोदर चिवड्यामध्ये मिक्स केला तर सगळा मसाला त्याच्यामध्ये चिकटून बसतो. तर तो साईडला एका परातीमध्ये काढला होता. कढीपत्ता, नंतर तो चिवडा, लसूण जे आहे, मिरची, हे पदार्थ बाजूला ठेवते, चिवड्या पोह्यामध्ये मिक्स करत नाही. आणि भाजक्या पोह्यांचा चिवडा आवडतो आमच्याकडे जास्त, तर मग मी तेच आणलेलं होतं. तर डाळ तळून घेतलं, नंतर शेंगदाणे पण तळून घेतलं, खोबऱ्याचे पण पातळ असे काप करून घेतले होते, ते पण तळून घेतलं. मग आता हे म तळताना कसं थोडंसं बारीक गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत असं तळून घेतलं तर मग चिवडा आपला संपेपर्यंत मऊ पडत नाही. आणि केरळमध्ये सध्या पाऊस चालू असल्यामुळं तर पटकन पदार्थ मऊ पडले जातात, त्यामुळं थोडीशी जास्तच काळजी घेऊन ते करावं लागतं. तर मग कढीपत्ता, मिरची, लसूण, लसूण पण अगदी कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचा.
आणि हे व्यवस्थित असं सेपरेट सेपरेट तळले की व्यवस्थित तळलं जातात पदार्थ. आणि मग हे तळून असं साईडला काढून घेतले. शेंगदाणे तळताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे शेंगदाणे असं थोडंसं अळणी अळणी लागत नाहीत, त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मीठ मिक्स होतं. आणि लसूण असा थोडासा चेचून घेतला होता. आणि हे सर्व असं तळून झालं की आता इथली माझी क्लिप थोडीशी डिलीट झाली, अचानक फोन आल्यामुळं ते तिथंच स्टक झालं व्हिडिओ. तर नंतरच्या तेलामध्ये जिरं, मोहरी, थोडीशी हळद आणि चिवडा मसाला टाकताना फक्त तेल आहे ते थंड करून घ्यायचं, कडकडीत तेलामध्ये तो मसाला घालायचा नसतो. आणि थोडंसं मी लाल तिखट पण घातलं होतं. आणि मिरची कशी ऑप्शनल आहे, आमच्याकडे मिरचीच आवडतं म्हटल्यानंतर मी मिरची थोडीशी जास्त घालते. आणि अगोदर हे मसाला आहेत हे सर्व मिक्स करून घेतलं, त्याच्यामध्ये शेंगदाणं, डाळ आहे तो आणि फोडणी घातलेलं ते आणि मक्याचं जे तळलेलं आहे ते मी नंतर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर मग ते घालणार होते. म्हणजे मग व्यवस्थित असा आपला मसाला लागला जातो चिवड्या पोह्याला. आणि थोडीशी एक दोन चमचे पिठी साखर पोह थोडंसं थंड झालं की मग वरून घालते. आता थोडेसे मनुके काजू पण घातल्यानंतर ना छान होतो चिवडा, पण मी ते काही घातलेलं नव्हतं. तर हाताने अगोदर ना थोडंसं थंड झालं की असं एकजीव करून घेतलं आणि नंतर मग ते राहिलेलं होतं ते कढीपत्ता, मिरची आणि मक्याचा चिवडा, तर नंतर वरून मग तो मिक्स केला. तर छान असा चिवडा तयार झालेला होता. आता पूर्ण थंड झाला की नंतर मग कवरमध्ये घालून हवाबंद डब्यामध्ये ठेवायला लागतो. अगोदर एखादा जाड कवर घेऊन त्याच्यामध्ये भरून असं घट्ट बांधून ठेवायचं आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये, कारण क्लायमेटच्या ह्याच्यामध्ये ना लगेचच मग मऊ पडतो. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर थोडीशी सा पिठी साखर पण घातली होती, छान चव येते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट.
चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.